नंदुरबार लोकसभेत काँग्रेसच्या उमेदवार कोण राहणार? नंदुरबार लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला म्हणून ओळखला गेला आहे. स्वातंत्र्य काळापासून तर दोन हजार चौदा पर्यंत सलग काँग्रेसच्या खासदार निवडून आले आहेत. मात्र दोन हजार चौदा मध्ये खासदार हिना गावित यांनी दिवंगत माणिकराव गावित यांच्या मोठ्या फरकाने पराभव करत भाजपाचे कमल फुलवले होते. त्यामुळे आता पुन्हा काँग्रेस आपला बालेकिल्ला ताब्यात घेण्याची तयारी दिसून येत आहे. काँग्रेस लोकसभेच्या तयारीला लागले असून लोकसभेची प्रचाराची सुरुवात नंदुरबार जिल्ह्यापासून होणार आहे. यासाठी खासदार राहुल गांधी हे बारा मार्च रोजी जिल्ह्यात येणार आहेत. परंतु काँग्रेसकडून उमेदवार कोण राहणार हा मोठा प्रश्न निर्माण होतोय. एकीकडे के सी पाडवी यांनी उमेदवारी नको असं सांगितलं आहे, त्यामुळे काँग्रेसचा उमेदवार कोण राहणार असा प्रश्न उपस्थित होतोय.
चर्चेमध्ये तर माझं नाव पहिल्यापासूनच चालू आहे, परंतु तुम्ही मला विचारलं की नंदुरबार लोकसभेचं तुमचं नाव चालू आहे. मी उमेदवार यायला नाही, उमेदवार काँग्रेसचा राहील. के सी पाडवी उमेदवारापेक्षाही जास्त मेहनत करेल आणि काँग्रेसच्या बाजूने इथली सीट निघेल याची पूर्ण तयारी झालेली आहे.
काँग्रेस आपला बालेकिल्ला पुन्हा काबीज करण्यासाठी प्रयत्न करत आहेत, परंतु उमेदवार कोण राहणार असा संभ्रम उपस्थित होतोय. मात्र आमदार शिरीष नाईक यांनी लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा नाकारली आहे. त्यामुळे भाजपाला आव्हान देण्यासाठी काँग्रेस कुठला उमेदवार देणार हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
पाच सहा लोकांचे नावं वरती म्हणजे दिल्लीला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीला सुद्धा पाठवलेले आहे आणि काँग्रेस पक्षाने ज्या कोणाला उमेदवार लोकसभेसाठी उमेदवार सर्व उमेदवार म्हणजे प्रत्येकाला इच्छा असते आणि ज्या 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 कोणाला काँग्रेस श्रेष्ठीने पक्षाने उमेदवार येईल त्यासाठी आम्ही हिरिरीने मेहनत करू आणि ही जागा नंदुरबारची जागा निवडून आणण्यासाठी निश्चय केलेला आहे. जबाबदारी दिली तर सर्वच आदरणीय दिलीप नाईक साहेब सुद्धा इच्छुक आहे. मी काय हां मी तर इच्छुक नाही आहे.
नंदुरबार जिल्हा आणि काँग्रेसचं विशेष असं नातं राहिलं आहे. गांधी परिवाराने नेहमी लोकसभेची प्रचाराची सुरुवात नंदुरबार जिल्ह्यापासून केली आहे. त्यामुळे कानाकोपऱ्यात काँग्रेस पोहोचले होते. परंतु काही काळापासून काँग्रेस कमी होत असल्याने पुन्हा आता काँग्रेस नवीन भरारी घेणार का आणि काँग्रेस आपला बालेकिल्ला आपल्या ताब्यात घेणार का, आगामी लोकसभेत निवडणुकीतच कळेल. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.